खालून आपले उडी नाही भेटली गाडीला, पण आपल्या गाडीवर एवढा विश्वास आहे आपल्याला की गाडी घासाघाशीमध्ये गोल सूत धागा तर नक्कीच तोडणार. गाडी तर टॉपचीच आहे. आता विमान मथुरसोबत पळतो आणि चांगल्या चांगल्या गाड्यांसोबत लढत झालेली त्यांची पण, आणि अशा टॉपच्या गाड्यांसोबत खेळायला एक वेगळा आनंद असतो.
सर्वात आधी तुम्हाला अभिनंदन, कारण आज या बोनिवली मैदानामध्ये खूप मोठी लढत पाहायला मिळाली आम्हाला. प्रेक्षकांना आतुरता होती या लढतीची आणि ती तुमचा गुलाल झालेला आहे. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
दादा, प्रथमतः शर्यत आपली एकदम मैत्रीपूर्ण झालेली आहे आणि गुलाल झाला त्याचा आनंद आहे आम्हाला.
आजच्या गाडीविषयी सांगा ना, कसं का नियोजन झालं?
आज गाडी महबूब आणि सुंदरची, म्हणजे एक एक बैल सांगून जमलेली आणि आपला नियोजन महबूब सोबत झालेलं. तिकडं विमान निघाला आणि इकडं बादल आपण निघाला.
गाडी घासाघाशीच झाली, समोरची गाडी पण खूप चांगली होती
दादा, खालून आपले उडी नाही भेटली गाडीला, पण आपल्या गाडीवर एवढा विश्वास आहे आपल्याला की गाडी घासाघाशीमध्ये गोल सूत धागा तर नक्कीच तोडणार.
आणि ती पण गाडी खूप चांगली होती.
गाडी तर टॉपचीच आहे. आता विमान मथुर सोबत पळतो आणि चांगल्या चांगल्या गाड्यांसोबत लढत झालेली त्यांची पण, आणि अशा टॉपच्या गाड्यांसोबत खेळायला एक वेगळा आनंद असतो.
आजच्या गाडीवर आपल्या ड्रायव्हर कोण होता?
गाडीवर आपला कालू ड्रायव्हर,
बादलला मला वाटतं आज पहिल्यांदाच पळवलं कालो ड्रायव्हरने.
त्याला पळवलं बादल अजून एकदा, पण बादलला कसं आहे, बादलचं टेन्शन नाही का हाच ड्रायव्हर पाहिजे ना तोच ड्रायव्हर पाहिजे, तो त्याला कोणीही बसू दे, त्याचं काम तो बरोबर करतो.
मला तर बोनिवली पाटी ना एक तुमची लकी पाटी आहे आणि आज तुमच्या बैलाचा इथं सत्कार सुद्धा होता.
प्रथमतः तात्यांचा वाढदिवस, पप्पू शेठचा, PS Patil त्यांचा, म्हणजे हा गुलाल झालाय त्यांच्या वाढदिवसानिमित्त झालाय,
म्हणजे हा गुलाल तुम्ही त्यांना समर्पित करा आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भेट.
त्यांना समर्पित करतोय आम्ही.
काय सांगाल अजून? कारण जेव्हा बादल गेला इथून प्रेक्षकांना एक या होती की बादलची गाडी होईल का नाही, होईल का नाही होईल, पण झाली ती. पण ज्या वेळेला तुम्ही मैदानात येतात आणि एक शांत स्वभाव असतो तुमचा, तर त्याविषयी काय सांगाल?
दादा, आम्ही कधी जल्लोष करत नाही. आजपर्यंत आमच्या 50च्या जास्त गाड्या झाल्या, पण आजपर्यंत आम्ही कधी जल्लोष केला नाही. पूर्ण सगळ्यांना माहिती आहे का आम्ही जल्लोष करत नाही. हा खेळ आपल्याला टिकून ठेवायचा आहे, म्हणजे कसा टिकून राहील याची आम्ही पूर्ण दखल घेतो.
अजून काय सांगाल? सुट्टीवर कोण होता आपला?
सुट्टीवर आदेश भाऊ होता आणि तिकडे तो निखिल, केशव, तौसिफ होता, म्हणजे आपले जवळचे चांगले मित्रच आहेत ते पण.
निखिल केशव. बादलच्या आजूबाजूला आज खूप सारी प्रसिद्धी होते, लोक येतात बघायला, फोटो करायला येतात, तर कसं वाटतं?
आता बादलचे आपले आशेले गावचे मित्र आहेत, कानसे गावचा 50C group आहे, पूर्ण पालेगाव आहे, वरपे गावचे मित्र आहेत, म्हणजे पूर्ण आपल्या पाठीशी मित्रांची एक खंबीर साथ आहे.
आणि नेहमी तू म्हणत असतं हा बैल पूर्ण परिसराचा आहे.
परिसराचा म्हणजे आमचा तर आम्ही असा कधीच हक्क गाजवत नाही का बैल आमचा आहे, कारण जेव्हा आपली मित्र परिवार सोबत असतो एक, तेव्हा आपल्याला एक वेगळा दर्जा येतो. कारण आज बादल सोबत एवढा बादलचे मालक आहेत, आम्ही एकटेच मालक नाहीत, हे सर्व जे बादलचे मालक आहेत ते एक सोबत निघतात, तेव्हा आम्हाला पण एक अभिमान वाटतो की बाबा एवढी पोरं आपल्या सोबत आहेत, म्हणजे एक वेगळा आनंद आहे.
सोबत ना महबूबनी मग तेवढी साथ दिली, महबूब विषयी काय म्हणाल?
महबूब एक टॉपचाच बैल आहे, कारण त्याचं मी खूप वेळ आधीपासून शर्यती बघतोय. बिनजोड पण टॉपमध्ये खेळतोय आणि वर पण टॉपमध्येच खेळतोय. तर लखन एक टॉपचा बैल आहे, त्याच्यासोबत पळून एक नंबर केलेला महबूबने.